नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज घरी पाहुणे येणार होते आणि फक्त एक तास माझ्याकडे वेळ होता. एका तासामध्ये चिकन बनवायचं होतं, भाकरी भात सगळंच करायचं होतं. चला म्हटलं आज झटपट असा एक चिकन रस्सा बनवते आणि तोही तुमच्यासोबत शेअर करते. यासाठी मी अर्धा किलो चिकन आणलं होतं. सगळ्यात आधी चिकनला मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवला. इथे मी खडे मीठ वापरले साधारण 1.5 ते 2 चमचे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तिन्ही गोष्टी चिकनला लावून चिकन 15 मिनिटासाठी छान मॅरिनेट करून घ्यायचं. चिकन बाजूला ठेवून आणि आता आपल्या वाटणाची तयारी करून घेऊयात. वाटणासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा लालबुंद असा टोमॅटो चिरून घेतला आहे. त्याचमध्ये घातले 4 चमचे खोबऱ्याचा किस, थोडीशी कोथिंबीर आणि आलं आणि लसूण. यातली कोणतीही गोष्ट भाजून घ्यायची अजिबातही गरज नाही, सगळं मी इथं कच्चंच घेतलं आहे. आता ह्याची अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. झटपट असा हा चिकन रस्सा बनवतोय, त्यामुळे भाजायलाही वेळ नाही आहे, फक्त त्याची मी पेस्ट करून घेतली आहे. चला आता हे बाजूला ठेवू आणि फोडणीची तयारी करून घेऊयात. आपण आणि रस्सा न बनवता डायरेक्ट तिखट रस्सा बनवतोय. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केले, तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी, चक्री फुलाचे 2 तुकडे आणि एक तमालपत्र घालून छान खमंग अशी सौद्याची फोडणी करून घ्यायची. त्यावरती मोठ्या आकाराचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतले होते ते घालायचे. कांदा आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. थोडंभर मीठ घालून कांदा मी एक छान परतवून घेतला आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती भाजला गेला की यामध्ये आपण जे केलेलं टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूणचं वाटण होतं ते घालायचं आणि तेही छान खमंग असं परतून घ्यायचं. आता इथे आपण कोणतीही गोष्ट भाजून घेतली नव्हती, त्यामुळे हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी 7 ते 8 मिनटं हा मसाला मी तेलावरती तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय कलर किती सुंदर असा आला आहे आपल्या ह्या वाटणाला. बऱ्याच वेळेला नॉनव्हेजचा स्वयंपाक म्हटलं की आपल्याला वाटतं किती घाट घालावा लागतोय, सगळे मसाले भाजा, परत ते वाटा आणि रस्सा बनवा आणि त्यापासून परत तिखट सुक्का हे सगळं बनवा. त्यामुळे कधी पाहुणे येणार असले की असा नॉनव्हेजचा स्वयंपाक करायला खूप वेळ जातो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की फॉलो करा. या रेसिपीने जर तुम्ही हा चिकन रस्सा बनवला तर अतिशय तर्रीदार असा लाल झरत चिकन रस्सा तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम असा लागतो. मसाला छानपैकी परतला गेला की यामध्ये 1 चमचा गरम मसाला, अर्धा 1 चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा काळं तिखट, 1 चमचा धना पावडर घालून हा मसाला परत एकदा छान परतवून घ्यायचा. परत एकदा एक 5 मिनटं छान परतलं गेलं की तेल छान सुटायला सुरुवात होते. आता यामध्ये 2 चमचे दही घालायचे. दह्यामुळे ह्या रश्श्याला खूप छान अशी चव येते. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आणि मसाले देखील तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळे ड्राय मसाले आपल्या ह्या वाटणात छान एकजीव झालेत. छान तेल सुटेपर्यंत हे परत एकदा मी परतवून घेतले. आता यामध्ये आपलं हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावलेलं चिकन घालून घ्यायचं. सगळी वाटणाची तयारी होईपर्यंत चिकन छान मॅरिनेट होतं, त्यामुळे सुरुवातीलाच चिकन मॅरिनेट करून ठेवा, त्यानंतर बाकीची तयारी करा. चला आता चिकन यामध्ये आपल्याला छान खमंग असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी लवकर घालायची अजिबात घाई करायची नाही आहे. चिकन आपल्याला पाणी न घालता एक 7 ते 8 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीर घातल्यानंतरही परत एकदा मी याला परतवून घेते.
चिकन छानपैकी टेंडर होतं आणि अशा पद्धतीने चिकन रस्सा केल्यामुळे चिकनचं संपूर्ण अर्क आपल्या रश्श्यामध्ये उतरून चिकन रश्श्याला खूप छान अशी चव येते. अगदी बॅचलर्सही हा चिकन रस्सा सहजपणे करू शकतात. चिकन छान परतलं गेलं की यावरती 5 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून छानपैकी वाफ येऊ द्यायची. तुम्ही बघू शकताय चिकनला देखील किती सुंदर असं त्याला तेल सुटायला लागले आणि आत्ताच चिकन रस्सा हा आपला चमचमीत असा दिसायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी घालणार आहोत. मी चिकन जोपर्यंत परतलं जात होतं, मसाला परतला जात होता, तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता इथं तुम्ही तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी ठेवू शकता. किती रस्सा तुम्हाला पातळ हवा आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घाला आणि वरून मी आता 1 चमचा कसुरी मेथी हातावरती छान कुस्करून घातली. कसुरी मेथीमुळे खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या चिकन रस्स्याला भेटतो. चला तर रस्सा छानपैकी मी मिक्स करून घेतला आहे. हा रस्सा आपण छानपैकी उकळून घेऊयात आणि चिकन शिजेपर्यंत याला झाकण ठेवून छानपैकी चिकन शिजू देऊयात. अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपण हे चिकन शिजवून घ्यायचे. जेवढ्या कमी आचेवर तुम्ही हे चिकन शिजवाल तेवढ्या आपल्या चिकन रस्स्याला तरी अतिशय छान अशी येणार आहे. अगदी कमी गॅसवरती हे चिकन मी 10 ते 12 मिनटं छान शिजवून घेतले. ज्यावेळेला चिकन आपण परतवून घेत होतो, वाफलून घेत होतो, त्यावेळेलाही चिकन आपलं छानपैकी शिजलं जातं. त्यामुळे अगदी 10 ते 15 मिनटामध्ये चिकन आपलं छान तयार झाले. चिकन शिजले का हे देखील मी बघून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी याला तरी आली आहे. अगदी झटपट असा होणारा हा तरीदार चिकन रस्सा तुम्ही देखील घरी एकदा नक्की बनवून बघा. वेळही लागत नाही आणि अतिशय टेस्टी असा हा चिकन रस्सा आपल्याला कमीत कमी वेळेत खायलाही भेटतो. चला आजची ही झटपट होणारी तरीदार चिकन रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.